नागरिकांच्या मूलभूत सुविधांमध्ये वीज ही सर्वात महत्त्वाची गरज, परंतु या सुविधेची जबाबदारी असलेल्या MSEBच्या निष्काळजीपणामुळे एक साधारण कुटुंब गेल्या काही दिवसांपासून मानसिक त्रासाला सामोरं जात आहे. कर्जतच्या मुद्रे इथे असलेल्या मार्वल शिप्रा इमारतीत राहणाऱ्या स्मिता औरंगाबादकर यांच्या घरात परवानगीशिवाय बसवण्यात आलेल्या स्मार्ट मीटरमुळे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. औरंगाबादकर यांनी त्यांच्या जुन्या मीटरमध्ये तांत्रिक अडचणी जाणवू लागल्यानंतर कर्जत इथल्या MSEB कार्यालयात तक्रार दाखल केली. ग्राहक म्हणून आपले हक्क जाणून अधिकृत मार्गाने तक्रार नोंदवणाऱ्या स्मिता औरंगाबादकर यांना इथे योग्य प्रतिसाद मिळेल अशी आशा होती, परंतु तक्रार सोडवण्याऐवजी अधिकाऱ्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणतीही लेखी किंवा मौखिक परवानगी न घेता त्यांचा जुना मीटर काढून नव्याने स्मार्ट मीटर बसवून टाकला. नव्या मीटरनंतर औरंगाबादकर यांच्या वीज बिलात अचानक वाढ झाली. पूर्वीच्या तुलनेत दुप्पट बिल येऊ लागल्याने त्या चांगल्या चिंतेत पडल्या. सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबाला अचानक वाढलेलं बिल म्हणजे मोठा आर्थिक ताण. त्यांनी जेव्हा याबाबत MSEB अधिकाऱ्यांना विचारणा केली तेव्हा त्यांना केवळ उडवाउडवीची उत्तरं मिळाली. वीज बिल वाढ आणि अधिकाऱ्यांकडून होणारा त्रास या दोन्हींचा मोठा मनस्ताप औरंगाबादकर यांच्या कुटुंबाला सहन करावा लागतोय. अचानक वाढलेलं वीज बिल त्यांना मोठा आर्थिक त्रास देखील सहन करावा लागतोय. आम्ही चुकीचं काहीही केलं नाही, मग त्रास आम्हाला का, असा भावनिक सवाल आता त्या विचारत आहेत. दरम्यान ग्राहकाच्या परवानगीशिवाय मीटर बदलणं हा नियमभंग आहे. वीज अधिनियमाच्या नियमानुसार मीटर बदलण्याआधी ग्राहकाची लिखित संमती आवश्यक असते, परंतु कर्जत MSEB अधिकाऱ्यांनी हा नियम पूर्णपणे धाब्यावर बसवलाय. या प्रकरणामुळे परिसरातील नागरिकही आता संतप्त झाले आहेत.
आम्हाला म्हणजे आता वर्षभर झालं 8,000 5,000 असं लाईट बिल येते कंपल्सरी. आणि आम्ही लाईट बंद केली तर बिल 1,400 1,500. तर फ्रीजही आमचा बिघडला आहे या स्मार्ट मीटरमुळे. एवढं 8,000 आणि 5,000 रुपये बिल भरायला आम्हाला नाही परवडत. तर मी MSEB ऑफिसला 12/9/2025ला अर्ज दिलेला की आमचा हा स्मार्ट मीटर तुम्ही चेंज करण्यात यावा, बदलण्यात यावा, कारण आमच्याकडे खूप प्रॉब्लेम होतो या स्मार्ट मीटरने. पण त्याही काही दखल घेतली नाही. शेवटी 8 दिवस झाले मी इथे येते सारखी, तरी मला काय ते सांगतात केंद्रे सर की तुम्हाला काय करायचं आहे करा, माझ्यावर कंप्लेंट दाखल करा, हे करा ते करा, असं मला उलट उत्तरं देत आहेत. पहिलं 1,400 रुपये 1,200 रुपये जसं लाईट वापरली तसं बिल यायचं, पण आता लाईट न वापरतासुद्धा 8-8 हजार रुपये बिल येत आहे. म्हणजे हे स्मार्ट मीटरमध्ये काहीतरी आहे की नाही काही चुकीचं? मला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला साधा मीटर आमचा होता तसा मीटर आमचा द्या आणून, आम्हाला हा स्मार्ट मीटर नको आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.